Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. पंचायत समिती कागल येथे हर घर तिरंगा अभियान उत्साहात संपन्न. कोल्हापूर जिल्हा परिषदेचे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिक NS यांच्या सूचनेनुसार पंचायत समिती कार्यालयामध्ये हर घर तिरंगा अभियान संपन्न झाले. सदर अभियान 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान राबवण्यात आले. या अभियान कालावधीत दिनांक 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या तिन्ही दिवशी पंचायत समिती कार्यालयामध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम विविध उपक्रमांसह संपन्न झाला. महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती अभियान विभागामार्फत बचत गटाचे स्टॉल लावण्यात आले होते. मंगळवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी पंचायत समिती कागल येथील ध्वजारोहणाचा मान पंचायत समितीचे परिचर श्री ओमप्रकाश कृष्णाने यांना, तर 14 ऑगस्टचा ध्वजारोहणाचा मान पंचायत समितीचे मैलकुली कामगार श्री निवृत्ती येजरे, वरिष्ठ सहाय्यक श्री दत्तात्रय देशमुख व श्री इनायत मुल्ला यांना देण्यात आला. ध्वजारोहण संपन्न झाल्यानंतर पंचायत समितीचे सर्व कार्यालयीन प्रमुख अधिकारी, कर्मचारी व महिलांनी मोठ्या प्रमाणात कागल शहरातून भारत माता की जयच्या जयघोषामध्ये बाईक रॅली संपन्न झाली. यानंतर पंचायत समितीमध्ये सर्व अधिकारी कर्मचारी एकत्र येऊन हर घर तिरंगा सामूहिक प्रतिज्ञा घेण्यात आली. यावेळी दूधगंगा विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी वाद्यवृंदांसह महाराष्ट्र गीत सादर केले. तसेच विद्यार्थिनींच्या चमूने तालबद्ध लाठी नृत्य सादर केले. 15 ऑगस्ट रोजी पंचायत समितीचे प्रशासक तथा गट विकास अधिकारी माननीय श्री कुलदीप बोंगे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी देशभक्तीपर सांस्कृतिक गीतांचा कार्यक्रम पार पडला. ग्रामीण भागातील वीर हुतात्मे, स्वातंत्र्य सैनिक, आजी माजी सैनिक व त्यांचे कुटुंबीय यांना देशसेवेसाठी केलेल्या गौरवास्पद कामगिरीबद्दल सन्मानित करण्यात आले. यावेळी सहाय्यक गट विकास अधिकारी श्री अप्पासाहेब माळी, सर्व कार्यालयीन प्रमुख कर्मचारी, अधिकारी व महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कापशी प्रतिनिधी यशवंत पाटील.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.